बुद्ध पौर्णिमेनिमित्त चित्रकला स्पर्धेस मुलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
BODHIVRUKSHA FOUNDATION Solapur, Mahakarunik educational foundation आणि मूलनिवासी सभ्यता संघ सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमानं 2589व्या बुद्ध पौर्णिमेनिमित्त जिल्हास्तरीय भव्य चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत शहरातील आणि जिल्ह्यातील एकूण 175 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. ही स्पर्धा तीन विभागातून घेण्यात आली. लहान गटामध्ये प्रथम क्रमांक प्रार्थना सोमशेखर आनंद हिचा आला. द्वितीय क्रमांक मयूर सुनील कर्डिले आणि तृतीय क्रमांक एकरा सरफराज शेख हिचा आला. मोठ्या गटातून सार्थकी बालकिसन चिलबेरी हिचा प्रथम क्रमांक, कोमल जयसिंग यनमोल हिचा द्वितीय क्रमांक, तर आचल गणेश मार्गम हिचा तृतीय क्रमांक आला. खुल्या गटातून शीतल आदमाने हिचा प्रथम क्रमांक, प्रसाद आबुटे याचा द्वितीय क्रमांक, तर विजय मंगलोरे याचा तृतीय क्रमांक आला. खुल्या गटातील प्रथम क्रमांक विजेत्यानं अजिंठा येथील बोधिसत्व या चित्रानं सर्वांचं लक्ष वेधलं. विजेत्यांना बक्षीस रूपानं साहित्याचं वाटप, प्रमाणपत्र आणि सन्मानचिन्हानं गौरवण्यात आलं. बाकीच्या सर्व स्पर्धकांना सहभाग प्रमाणपत्र देण्यात आलं. या स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून रामचंद्र हक्के, डॉक्टर सुहास सरवदे, मीनाक्षी रामपुरे यांनी पारदर्शकपणे विजेत्यांना न्याय दिला. याप्रसंगी तीनही संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. यामध्ये डॉक्टर औदुंबर मस्के, अभियंता राजेश जगताप, संजय आबुटे, उमाकांत राजगुरू, राहुल बाबरे, स्मिता आबुटे, सुनीता गायकवाड, डॉक्टर रेखा ओहोळ, शारदा गजभिये, संघप्रकाश दुड्डे, आशा क्षीरसागर, सुहासिनी अमोल देवनावर यांची कार्यक्रमास उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अमोल वाघमारे, मारुती बेलभंडारे, ॲडव्होकेट पवन भालेदार, अभिषेक सरवदे, सुशांत निकंबे, दीपंकर माने यांनी योगदान दिलं. या स्पर्धेसाठी संडे धम्म स्कूलच्या तीनही शाखेचे विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संडे धम्म स्कूलच्या संचालिका स्मिता आबोटे, दिनेश गायकवाड, अजय मोरे यांचं विशेष सहकार्य लाभलं. सूत्रसंचालन सुवर्ण वाघमारे यांनी केलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक डॉक्टर औदुंबर मस्के यांनी केलं, तर आभार उमाकांत राजगुरू यांनी मानले.